तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती म्हणजे ते म्हणजे 10वी पासवर भरती निघालेली आहे. ठीक आहे, 10वी पास तुम्ही असाल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. लक्षात ठेवा, 10वी पासवर अशी भरती इथे निघालेली आहे. तर कोणत्या जागा आहे, किती जागा आहे, कशासाठी जागा आहे आणि कुठे जागा आहे, हे सगळी माहिती आणि त्याच्यासाठी मेन म्हणजे सिलेबस कोणता कोणता लागणार आहे, ठीक आहे, विषय कोणते कोणते अभ्यासाचे, सिलेबस कोणता आहे, हे सगळी माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ठीक आहे, तर चला आपण ती पूर्ण माहिती पाहून घेऊ. GMC Miraj Bharti 2025, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज भरती, GMCमध्ये भरती निघालेली आहे 2025. ठीक आहे, तर याच्यासाठी GMC Miraj Bharti 2025, GMC government medical college and GMC hospital Miraj सांगलीमध्ये आहे. ठीक आहे, सांगली येथे जागाची भरती निघालेली आहे. ठीक आहे, ग्रुप डीचे हे पद आहे. गट ड अंतर्गत विविध पदे 263. ठीक आहे, 263 पदे आहे. एकूण पद किती आहे तुम्ही बघू शकता. एकूण पदं 263 आहे. 263 एकूण पद आहे, जे फक्त 10वी पासवर तुम्ही भरू शकता. यानंतर शैक्षणिक पात्रता 10वी पास लागणार आहे. वयाची अट किती आहे? तर 31 ऑगस्ट 2025, म्हणजे जेव्हा जाहिरात निघाली त्यापासून रोज 18 ते 38 वर्ष मागासवर्गीय खेळाडू, अनाथ अधूक 5 वर्ष सूट राहणार आहे. 18 ते 38 वर्षपर्यंत. ठीक आहे, नोकरीच्या ठिकाणी मिरज येथे राहणार आहे. मिरज येथे जॉब राहणार आहे. खुला प्रवर्गासाठी फी 1000 रुपये आणि राखीवसाठी 900 रुपये. तर याच्याहून एक लक्षात येते, 900 रुपये फी असणे कारणे म्हणजे TCS हे तुमची एक्झाम घेणार आहे. लक्षात ठेवा, TCSतर्फे ही तुमची परीक्षा होणार आहे. जर तुम्ही हा फॉर्म भरला तर TCS paper conduct करणार आहे, TCS हे एक्झाम घेणार आहे. अर्ज करण्याची पद्धत कोणती आहे? तर ऑनलाईन आहे. ऑनलाईनपणे तुम्ही अर्ज करू शकता. लक्षात ठेवा, ऑनलाईनपणे अर्ज तुम्हाला करायचा आहे, ऑफलाईन चालणार नाही. त्यानंतर महत्त्वाच्या तारखा जर आपण लक्षात ठेवलं तर ते म्हणजे 4 ऑक्टोबर 2025. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख कोणती आहे? तर 4 ऑक्टोबर 2025 हे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. 4 ऑक्टोबर, जवळपास आता तुम्हाला एक महिना इतका टाईम मिळालेला आहे. एक महिन्याच्या अंतर्गत तुम्ही डिसिजन घ्या आणि फॉर्म भरून टाका. ग्रुप डी अंतर्गत पद आहे. परीक्षा ही नंतर कळवण्यात येईल. परीक्षा जी आहे ते नंतर कळवण्यात येईल. म्हणजे परीक्षा जवळपास एक महिना यायलाच लागला आणि एक महिना तो म्हणजे जवळपास 2 ते 3 महिने परीक्षेसाठी मिळणार आहे. 2 ते 3 महिने. आणि पेपरची पातळी हे 12वी बेसवर राहणार आहे. 10वी मागितलेली आपण 12वी बेसचा अभ्यास 12वीपर्यंतची जे जे आपण आता सिलेबस पाहून घेऊ थोड्या वेळातच. तर हे मेन जाहिरात आहे. जर हे तुम्हाला जाहिरात पूर्णपणे वाचायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर एकूण पद, ठीक आहे, एकूण पद किती आहे? तर ते म्हणजे शिपाईसाठी 6, परिचर 4, शवविच्छेदन परिचर 6, प्रयोगशाळा परिचरचे 5, प्रयोगशाळा सेवकचे 2, चतुर्थ श्रेणी कर्मचारीचे 3, वसतिगृह सेवकचे 11, सुरक्षा रक्षकचे 7, अंधारखोली परिचरचे 3, म्हणजे एकूण 47 पद. ठीक आहे, एकूण 47 पद जे आहे ते मिरज येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथे भरले जाणार आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे शिपाईसाठी 5 पद, कक्षसेवक रुग्णसेवकसाठी 14 पद, ठीक आहे, औषध वितरक सेवकसाठी 6, बाह्य रुग्णसेवकसाठी 3, अपघात विभाग सेवकसाठी 5, शस्त्रक्रिया परिचरसाठी 8, अंधारखोली परिचरसाठी 1, क्ष-किरण परिचरसाठी 1, रक्तपेढी परिचरसाठी 3, ठीक आहे. असे हे वेगवेगळे जे पद आहे ते एकूण 80 जागा आहे. 80 जागा ह्या मिरजसाठी आहे, मिरजच्या हॉस्पिटल रुग्णालयासाठी आहे, ठीक आहे. त्यानंतर पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, ठीक आहे, सांगलीमध्ये सुद्धा पद आहे. तर असे मिळून 263 बनते ते. तर पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली येथे पद कोणते कोणते आहे? तर कक्षसेवकसाठी, ठीक आहे, 51 पद आहे, पहारेकरीसाठी 13 आहे, 51 13, ठीक आहे. त्यानंतर शिपाईसाठी 10. तर असे वेगवेगळे जे पद आहे, ही पूर्ण जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर याची एकूण सांगलीसाठी एकूण 128 जागा आहे. त्यानंतर तासगाव आरोग्य शिक्षक पथक तासगाव जे आहे ते त्यासाठी सुद्धा पद आहे, तर 8 पद आहे एकूण. त्यानंतर पूर्ण जर आपण माहिती पाहिली तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, ठीक आहे, येथे 47 पद आहे. त्यानंतर 47 पद नंतर हॉस्पिटल आहे मिरजमध्येच, तर 47 आणि 80, 47 आणि 80. त्यानंतर सांगलीमध्ये 128 आणि तासगाव येथे 8, असे टोटल मिळून जर पाहिलं तर 263. लक्षात ठेवा, 263 हे टोटल पद आहे. एक्झाम द्या, एक्झाम क्रॅक करा आणि तिथं तुमची जॉब तुम्ही घेऊन घ्या. तर 263 एकूण पद आहे. त्यानंतर आपण आता याच्यासाठी सिलेबस काय आहे ते सगळं आपण आता पाहून घेऊ. सिलेबस डायरेक्ट आता पाहून घेऊ. पूर्ण जाहिरात पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. परीक्षेचे स्वरूप आणि त्यानुसारची सूचना कोणत्या आहे? तर पदाचे नाव गट ड वर्ग 4, गट ड ग्रुप डी, ठीक आहे, ग्रुप डीसाठी हे पद आहे, म्हणून याला 10वी पास पाहिजे. तर मराठीसाठी 25 प्रश्न राहणार आहे, गुण 50 राहणार आहे. मराठीसाठी 25 प्रश्न, गुण 50. इंग्रजीसाठी 25 प्रश्न, गुण 50. सामान्य ज्ञानासाठी 25 प्रश्न, गुण 50. बौद्धिक चाचणीसाठी 25 प्रश्न, गुण 50. एकूण गुण 100 आहे, एकूण प्रश्न 100 आहे, गुण 200 आहे, एकूण गुण 200. प्रश्न किती राहणार आहे? प्रश्न राहणार आहे 100. प्रश्न 100मध्ये कोणते कोणते राहणार आहे? तर मराठी, GK GS, ठीक आहे, GK GS, Marathi, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, ठीक आहे, बुद्धिमत्ता राहणार आहे. असे टोटल मिळून 25 25 25 25, तर असे 100 प्रश्न 200 मार्क. आणि वेळ किती राहणार आहे? तर 2 तास राहणार आहे. 2 तास म्हणजे 120 मिनिटं तुम्हाला परीक्षेसाठी मिळणार आहे.
तर हे झालं परीक्षेचे स्वरूप आणि TCS paper घेणार आहे, त्या कारणानं पेपर हे ऑनलाईन स्वरूपात असणार आहे. ठीक आहे, कम्प्युटर बेस राहणार आहे. PYQ तुम्ही करून ठेवा. ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल टाईप क्वेश्चनद्वारे तुमची पेपर होणार आहे. ठीक आहे, तर हे माहिती पूर्ण GMCसाठी होती. आणि शेवटची तारीख जर तुम्ही लक्षात ठेवली तर एक महिना तुम्हाला जवळपास मिळणार आहे. एक महिना फॉर्म भरासाठी मिळणार आहे, एक महिना तुम्हाला मिळणार आहे. परीक्षा ही 10वी पासवर आहे, लक्षात ठेवा. परीक्षा ही 10वी पास. त्यानंतर तुम्हाला 1000 रुपये फी लागणार आहे. मागासवर्गीयासाठी 900 रुपये राहणार आहे. आणि सिलेबस हा तुम्हाला सांगितलेला आहे आणि याची जाहिरात तुम्ही. तर ही माहिती GMC भरतीबद्दल होती. ठीक आहे, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्की कळवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, धन्यवाद.